तर नमस्कार सर्व शेतकरी मित्रांनो. तर मित्रांनो, आपण आज रविवारच्या राजूरच्या बाजारामध्ये आलेलो आहोत. मित्रांनो, तुम्ही आजचा रविवारचा राजूरचा बाजार बघू शकता. मित्रांनो, सकाळचे 10 वाजलेले आहेत. तुम्ही आजचा बाजार बघू शकता मित्रांनो. या अशा प्रकारचा मित्रांनो आजचा राजूरचा बाजार भरलेला आहे. अजून भरले मित्रांनो, अजून भरपूर वेळ बाकी आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर कधी आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघू शकता तुम्ही कशा प्रकारच्या बैलजोड्या आलेल्या आहेत मित्रांनो बाजारामध्ये. चांगल्या प्रकारच्या बैलजोड्या मित्रांनो आजच्या बाजारामध्ये आलेल्या आहेत. हे बघू शकता तुम्ही बैलजोड्या. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, तुम्ही एक बैलजोड बघू शकता. तुपेवाडीचे व्यापारी आहेत मित्रांनो. यांच्याकडे सुद्धा मित्रांनो एक नंबर क्वालिटीचे असे बैलजोडे असतात. बघू शकता. हे बघू शकता तुम्ही, हे त्या बैलांचे मालक आहे आणि तुम्ही हे बैलजोड बघू शकता. भैया, कुठली तुपेवाडीची ना? दाताला कशी भैया? दोन्ही दोन्ही करतात करायला, पूर्ण कामाची गॅरंटी त्यांची. काय बाय त्यांची किंमत?
95.
द्या घ्यायचे कुठपर्यंत आहे?
होईल ना.
मोबाईल नंबर सांग भैया.
8669 79 10 10 92.
8669 79 10. ही बैलजोड बघा मित्रांनो, एक नंबर क्वालिटीची अशी बैलजोड आहे. मालकाला कॉन्टॅक्ट करून नक्की खरेदी करू शकता मित्रांनो ही बैलजोड.
बाई कुठली जोड आहे?
ही ब्रह्मपुरी यात्रा.
ब्रह्मपुरी. बाई दाताल कसे दोन्ही?
6-7.
दोन्ही सहा आहे. पूर्ण कामाला चालू आहे, पूर्ण कामाची गॅरंटी.
पूर्ण कामाची गॅरंटी. हां.
ते शेतकरी ना तुम्ही?
शेतकरी.
मोबाईल नंबर सांगा भाई तुमचा.
70 20 15 54 02 02.
70 20 15 54. किंमत बाहेर यांची.
21 सांगितले त्याचे.
तर मित्रांनो ही बैलजोड एक नंबर क्वालिटीची बैलजोड आहे, शेतकऱ्याची बैलजोड आहे मित्रांनो. आजच्या पूर्ण बाजारामध्ये एक नंबर क्वालिटीची अशी बैलजोड आहे.
गाडीला असे चालत मामा आणि ताशेर माय डायरेक्ट थेट मुंडी घाले लागे.
आहे नाही
आणि काय करायचे डबल शिनार का
सिनार का म्हणलं साहेब.
मोठं देते नाही मी 5000 रुपये.
एक खिलार बैलजोड बघू शकता मित्रांनो. काका कुठली जोड आहे? जोड कुठली?
चिखली.
चिखलीची आहे.
बुलढाणा.
दाती कशी आहे दोन्ही?
नेमके शेलंदारी.
कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
सगळ्या कामाला, पूर्ण कामाची गॅरंटी.
पूर्ण कामाची गॅरंटी. गरीब पण आहेत ना?
गरीब पण.
काय किंमत सांगितली त्यांची?
त्याची 1.5 लाख रुपये.
द्या घ्यायचे कुठपर्यंत?
द्या घ्यायची हिशोबा हिशोबाने देऊन टाकू.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
90 11 925 385.
90 11 925 385. खिल्लार बैलजोड बघू शकता मित्रांनो, जबरदस्त क्वालिटीची अशी बैलजोड आहे.
मालकाचा कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा उपलब्ध आहे मित्रांनो. पूर्ण कामाची सुद्धा गॅरंटी आहे. हा बैल बघू शकता मित्रांनो तुम्ही एक. का के भैया जोड़े?
दबाड़ी.
दाबड़ी. दांत को कैसे दोनों?
कर्जात कर.
दोनों कर दांत करे, सब काम को वगैरह चालू है?
पूरे काम को चालू है.
पूरे काम की गारंटी है. मोबाइल नंबर बोलो तुम्हारा.
9403154499.
और कीमत कितनी उनकी?
1.25 बोले.
बैलजोड बघू शकता मित्रांनो, मोठ्या मापाची बैलजोड आहे. मित्रांनो, आवडल्यास मालकाला कॉन्टॅक्ट करून नक्की खरेदी करू शकता.